स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
काय झालं म्हटले? ही घटना कशी झालेली आहे? काय काय सांगाल, कशी झाली घटना ही?
मी घोडेगावकडून इकडे मंचरकडे चाललो होतो.
ओके.
माझं स्पीड लय तर लय 40चं असेल गाडीचं.
हां.
तिथून मी आपला स्लोमध्ये चालत असताना समोरून दोघं जण आले.
हां हां.
दोघांच्या गाडीची शेजारी शेजारी धडक झाली, शेजारी शेजारी.
धडक झाली.
दोघं स्पीडला होते एकदम फुल स्पीडला, फुल फुल स्पीडला. मी तरी आवाज दिला गाडीतून, धडकले धडकले म्हणलं, हे म्हणलं होय तिकडं तिकडं घे.
हां. हां. तुम्ही कोणत्या गाडीत बसलेले?
माझी इको गाडी.
इको गाडीत बसलेले होते. हो, तुमची ही इको गाडी आहे.
हो, माझी इको गाडी.
आणि ते आल्यानंतरून ते
त्याच्यातला एक जण मग आला, आता कोण आलं हे नक्की नाही मला सांगता येणार.
हां हां.
एक जण येऊन डायरेक्ट गाडीवर धडकलो.
डायरेक्ट.
माझी गाडी निम्मीवर उचलली, तर शेजारी आजी उभ्या होत्या, दोन तीन जण उभ्या होत्या हो, निम्मी गाडी अशी वर उचलून परत आपटली गाडी.
शेजारी. हां.
म्हणलं आता पलटी झाली गाडी. मी घाबरलो परत झालं. आता आतमध्ये जसं झालं असेल माझ्या हातून स्टिअरिंग वगैरे, तर परत माझी गाडी परत सरळ झाली.
हां.
सरळ होऊन पुढे गेली, पुढे जाऊन थांबलो.
तुम्हाला लागलं नाही ना?
नाही, मला काही लागलेलं नाहीये.
ते जखमी, त्यातले जखमी किती आहेत आता सध्या?
मला नाही सांगता, दोघच जण होते, सिंगल सिंगल.
दोघंच सिंगल सिंगल चालले होते.
प्रत्येक गाडीवर सिंगल सिंगल.
आणि पल्सर, ही जी पल्सर गाडी आहे, इथे पल्सर गाडी दिसते. आता ही पल्सर गाडी कुठने कुठे चालली होती?
नाही नाही नाही, ती मंचरकडून एक या रस्त्याला चालली.
मंचरकडून हा, दोन्ही गाड्या भीमाशंकर साईडला चालल्या होत्या.
दोन्ही गाड्या. दोन्ही गाड्या हो.
आणि त्या एकमेकांच्या कोणत्या
एकमेकांची धडक होऊन ते माझ्या गाडीवर आले.
गाडीवर.
माझी गाडी फार रस्ता सोडून होती. तिथं पाहणाऱ्याने पाहिलेले सांगितले, आता ते गेले असतील.
हा.
पण तिथं आजी होत्या दोन तीन, त्यांनी बघितलं गाडीची माहिती म्हणजे हो.
धडक झाली.